चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
मातृत्व आणि कर्तृत्वाचा अविरत झरा म्हणजे परिचारिका, डॉक्टर कुमार पाटील यांचं प्रतिपादन. श्री दत्त आरोग्य केंद्र शिरोळ येथे जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या दूरदृष्टीनं शिरोळ तालुका व कर्नाटक सीमाभागातील सर्वसामान्य नागरिकांना व सभासदांच्या सोयीसाठी सुरू केलेल्या व विद्यमान चेअरमन क्षारपडमुक्तीचे जनक उद्यान पंडित श्री गणपतराव पाटील दादांच्या पारदर्शक नेतृत्वाखाली गेली तीस वर्ष वैद्यकीय सेवा देत असलेल्या तसेच कार्यकारी संचालक श्री एम व्ही पाटील व आरोग्य व शिक्षण संचालक श्री अंबाप्रसाद नानिवडेकर यांच्या उत्कृष्ट संयोजनाखाली सुरू असलेल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्र दत्तनगर शिरोळ येथे जागतिक परिचारिका दिन, इंटरनॅशनल नर्सेस डे निमित्त आद्य परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगेल व भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमेचं पूजन करून साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांनी परिचारिकांना लेखणी व चॉकलेट भेट देऊन परिचारिका दिनाचा दिनाचा इतिहास, फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचं कर्तृत्व विशद करून सर्वांना परिचारक दिनाच्या व जागतिक मातृदिनाच्या शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना डॉक्टर कुमार पाटील म्हणाले की परिचारिका, नर्सेस यांचं वैद्यकीय क्षेत्रातील योगदान खूप मोठं आहे. दया, मानवता, समानता या तत्वावर कार्यरत असणाऱ्या परिचारिकांचा योग्य तो मानसन्मान राखला पाहिजे. मातृत्व आणि कर्तृत्वाचा अविरत झरा म्हणजे परिचारिका असे होत, असेही शेवटी डॉक्टर कुमार पाटील म्हणाले. जागतिक परिचारिका दिनाचं औचित्य साधून सामाजिक व अनिसचे पूर्णवेळ कार्यकर्ते श्री खंडेराव पार्वती शंकर हेरवाडे व त्यांचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते श्री सचेतन बनसोडे यांनी श्री दत्त आरोग्य केंद्र शिरोळ येथील परिचारिकांना लेखणी भेट देऊन परिचारिका दिनाच्या अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या. हा उपक्रम ते गेली अनेक वर्ष अविरतपणे राबवत आहेत. यावेळी ऑफिसर सुप्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर प्रिया खाळे मॅडम यांच्यासह इन्चार्ज सिस्टर भाग्यश्री भोसले, परिचारिका शैलजा गवळी, वैशाली कुरणे, नम्रता जगताप, अनुजा लोंढे, सुप्रिया माने, अनिता कमलाकर, अरविंद वास्कर, किशोर कांबळे, क्लार्क चंद्र चंद्रकांत दावदरे, क्ष किरण तंत्रज्ञ किरण भोसले, फार्मासिस्ट माधुरी कांबळे, अलमास कलावंत, सविता बाबर मावशी, राणी पवार मावशी, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर सिकंदर सुतार, कारखाना ज्येष्ठ कर्मचारी रवींद्र पाटील चंदूर व रुग्ण, नातेवाईक यांच्यासह इतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.